सालाबादाप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाणे पूर्व परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. या चैत्र नवरात्र उत्सवाच्या काल तिसऱ्या दिवशी गर्जा महाराष्ट्र माझा आपली मराठी परंपरा या गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहात सुरात सूर मिसळत गाणी गायली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्र नवरात्राच्या 9 दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. तसंच महाप्रसादाचा आणि महाभंडाऱ्याचा देखील लाभ हजारो भक्तगण दररोज घेत आहेत. या कार्यक्रमाच्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, माजी नगरसेवक मनोज शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे आणि परिवहन समिती माजी सभापती आणि शिवसेनेचे सचिव विलास जोशी, परिवहन सदस्य जयप्रकाश कोटवानी, राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी तसंच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विलास जोशी आणि प्रकाश कोटवानी यांनी पत्रकारांशी बोलताना या नवरात्र उत्सवाविषयी अधिक माहिती दिली.
आम्ही हे सगळं आजमावतो आहेत, परंतु काही व्यक्ती ज्या अशा आहेत ना की या उत्सवाला संपूर्णपणे योगदान देणारे आहेत आणि देवीचा आशीर्वाद त्यांना लाभतो. त्यांची तब्येत बरी नव्हती कोटवाणी साहेबांची, पण बघा देवीच्या आशीर्वादाने ते आता रात्रंदिवस इथे मेहनत करतायत. हे सगळं पवित्र वातावरण आणि देवीचा आशीर्वाद आहे हो. श्रद्धा पाहिजे मनातनं, श्रद्धापूर्वक वातावरण असलं ना की हे सर्व लाभतं. आणि 9च्या 9 दिवस रामनवमीपर्यंत हे सगळं असंच चालतं. रामनवमीच्या दिवशी तिथे केवढा मोठा भंडारा बाहेर होतो. रोज तर इथे चालू आहेच, पण रामनवमीच्या दिवशी आणखी मोठा भंडारा. आणि मग जशी आगमनाची मिरवणूक अत्यंत शांत आणि अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये, परंतु अत्यंत शिस्तीने अशी जी आगमनाची मिरवणूक, तसेच विसर्जनाची मिरवणूक तलावपाळीवरती जाते. केवढे हजारो लोक त्याच्यात सामावलेले असतात. खूप छान वातावरण असतं, आम्हाला खूप बरं वाटतं. शुभेच्छा.